हॅलो, नमस्कार. आता उन्हाळा सुरू झालेला आहे, त्यामुळे उन्हाळ्यात करता येईल असा सोपा, खायला हलका पण पोटभरीचा मेनू आज आपण करणार आहे. आजचा मेनू आहे kadhi Vada. याला काही ठिकाणी kadhi Vada म्हणतात, काही kadhi funke म्हणतात. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. kadhi Vada करण्यासाठी इथे मी एका बोलमध्ये अर्धा कप मूग डाळ घेतलेली आहे आणि अर्धा कप तूर डाळ घेतलेली आहे. तुम्ही याबदली मिक्स डाळी पण घेऊ शकता. त्या दोन्ही डाळ्या स्वच्छ धुवून घेतल्या. त्यानंतर 4-5 तास पुन्हा स्वच्छ पाणी घालून 4-5 तास भिजत ठेवलेलं आहे. त्यानंतर 4-5 तासानंतर यातलं सगळं पाणी निथळून घ्यायचं आहे. छान इथे डाळ भिजलेली आहे व्यवस्थित, त्यामुळे आता हे भिजवलेलं पाणी काढून घेतलं आणि एका चाळणीवर ही निथळण्यासाठी ठेवलेली आहे. डाळ निथळेपर्यंत आता इतर तयारी करून घेते. त्यासाठी आता इथे मी कांदापात चिरून घेते. तुम्ही कांदापात घालण्याऐवजी इतर भाज्यासुद्धा घालू शकता, जसं की पालक, मेथी ह्या भाज्यासुद्धा वापरता येतात. त्याचबरोबर कांदापतीचा पांढरा कांदा शेवटचा तो सुद्धा मी यामध्ये वापरलेला आहे. आता एका खलबत्त्यामध्ये 1.5 चमचा धने, 1 चमचा बडीशेप आणि 1 चमचा जिरं कुटून घेतले. हे मिक्सरसुद्धा बारीक करून घेऊ शकता, पण मला अगदी पावडर नको आहे म्हणून मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेला आहे. आता इथे डाळ छान निथळून घेतलेली आहे, संपूर्ण पाणी निथळलेलं आहे. हे आता मिक्सरच्या भांड्यात घालून घेते. अजिबात पाण्याचा वापर करणार नाहीये वाटताना, थोडंसं सरबरीत वाटून घ्यायचं आहे म्हणून मी हे 2 बॅचेसमध्ये वाटून घेते. त्यासाठी वाटताना यामध्ये 5-6 लसूण पाकळ्या घातल्या, 2 हिरव्या मिरच्या घातल्या आणि हे छान वाटलेलं आहे. आता हे एका बोलमध्ये काढून घेतलं. यातलं अगदी 1-2 चमचे मिश्रण मी बाजूला काढून घेते, कारण की ते मला कुठलाही मसाल्याशिवाय करायचं आहे. यामध्ये घातली कांदापात, त्याचबरोबर थोडीशी चिरलेली कोथिंबीर घातली, अगदी थोडीशी हळद रंगासाठी घातलेली आहे. त्यानंतर थोडंसं तिखट, कारण वाटताना यामध्ये ऑलरेडी मिरचीसुद्धा घातली आहे. पाव चमचा हिंग घातलं. त्यानंतर कुटलेले धने, जिरे, बडीशेप हे सगळे घातले. त्यानंतर हातानेच थोडंसं क्रश करून अर्धा चमचा ओवा घातलेला आहे आणि त्यानंतर चवीनुसार मीठ. सगळ्यात शेवटी अर्धा चमचा तेल घातलेला आहे यामध्ये. म्हणजे जेव्हा वडे हे वाफवले जातात तेव्हा ते आतमधून असे ड्राय वाटत नाही, त्यामुळे थोडंसं तेलसुद्धा घातलेलं आहे. हे आता सगळं छान मिक्स करून घेणार आहे. छान आता इथे मिक्स झालेलं आहे. त्यानंतर ज्या भांड्यात किंवा चाळणीवर स्टीम करणार आहे त्याला थोडंसं तेल लावून घेतलं आणि आता आपल्या आवडीप्रमाणे लहान किंवा चपटे वडे असे थापून घेतलेले. काही ठिकाणी असे वळले जातात, मी इथे लहान असे चपटे वडे केलेले आहेत. आपल्या आवडीप्रमाणे हे वड्याचा आकार आपण देऊ शकतो. थोडेसे चपटे केले की छान वाफवले जातात. हे सगळे वडे करून घेतले. आता इथे गॅसवर मी ऑलरेडी पाणी गरम करत ठेवलेलं आहे आणि हे वडे आता 20 ते 22 मिनिटं वाफवून घेणार आहे. आता हे वडे वाफवले जात आहेत तोपर्यंत यासोबत खाण्यासाठी कढी बनवून घेणार आहे. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 5-6 लसूण पाकळ्या घेतल्या, 2 हिरव्या मिरच्या, त्याचबरोबर 1.5 कप दही, यामध्ये घातलं 1 चमचा बेसन, पाव चमचा हळद आणि सुरुवातीला आता थोडंसं पाणी घालून वाटून घेणार आहे. नंतर पुन्हा वाटून झाल्यानंतर लागेल त्याप्रमाणे पाणी वाढवून घेणार आहे. हे तुम्ही रवीने सुद्धा घुसळून घेऊ शकता, पण असं मिक्सरवर एकदम फिरवून घेतल्यामुळे काय होतं, सगळं एकजीव होतं छान आणि कढी अजिबात फुटत नाही. आता फोडणीसाठी एका कढईमध्ये 1 चमचा तूप घेतलं. तूप गरम झालं की यामध्ये घातली मोहरी, जिरे, थोडेसे मेथी दाणे, त्यानंतर 3 लाल सुक्या मिरच्या घातल्या, थोडंसं हिंग घातलं, मिनिटभर असं परतून घेतलं. त्यानंतर 5-6 कढीपत्ता घातले, रंगासाठी पाव चमचा हळद, पुन्हा एकदा परतून घेतलं आणि जे आपण ताकाचं मिश्रण बनवलं होतं ते सगळं यामध्ये घातलं. त्याचबरोबर थोडीशी कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी यामध्ये थोडंसं पाणीसुद्धा घातलेलं आहे मिक्सरमधून. आता हे पुन्हा छान एकदा मिक्स करून घेतलं आणि गॅस मध्यम आचेवर ठेवून हे उकळत ठेवायचं आहे. तोपर्यंत इथे वडे वाफवलेत का हे चेक करते. हे चेक करताना चाकू किंवा टूथपिक आपण इन्सर्ट करून बघू शकतो किंवा असा हात लावून पाहिले तर हाताला हे वडे अजिबात चिकटत नाही. जेव्हा वाफवलेले नसतात ते चिकट असतात, याचा अर्थ वडे झालेले आहेत. कढीसुद्धा उकळत आलेली आहे. यामध्ये घातली अर्धा चमचा साखर, म्हणजे अगदी तिखट गोड आंबटशी चव ॲडजस्ट होते. आणि सगळ्यात शेवटी मीठ घातलं. मीठ सगळ्यात शेवटी घालायचं म्हणजे कढी अजिबात फुटत नाही. त्याचबरोबर कढी गरम करत असताना त्याला एकदम अशी उकळी येऊ द्यायची नाहीये. जशी अशी उकळी येते असं वाटतं तेव्हा ढवळत राहायचं, म्हणजे कढी फुटत नाही. त्यानंतर सगळ्यात शेवटी घातली कोथिंबीर आणि ते छान आता कढी गरम झालेली आहे. आता सर्व करायला घेऊया. आता हे कढी वडे मी सर्व केलेले आहेत. कढी एकदम छान झालेली आहे, अजिबात फुटलेली नाहीये. त्याचबरोबर कढी फोडणी घालताना एक लक्षात ठेवायचं, खूप जास्त तूप किंवा तेल घालायचं नाही, म्हणजे कढीला तवंग येत नाही. आता इथे कढी वडे छान एन्जॉय करते. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करून पहा आणि रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.